जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही जर पॅन कार्ड काढण्याच्या शोधामध्ये व्हिडिओ पाहत असाल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तुम्हाला पॅन कार्ड अर्जंट व एकदम फ्रीमध्ये कशा प्रकारे काढायची याची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या नातेवाईक मित्रपरिवारांमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्याला सर्वप्रथम क्रोम ब्राउझरवर ओपन करा आणि सर्चमध्ये इन्कम टॅक्स अशा प्रकारे सर्च करा. सर्च केल्याच्या नंतर जी सर्वात पहिली वेबसाईट येते त्यावर क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, आपल्याला इथे डॅशबोर्डमध्ये आपल्याला डेस्कटॉप साईट मोड अशा प्रकारे करून घ्या. तुम्हाला अशा प्रकारे दाखवेल. तर आपल्याला सर्वप्रथम आपल्याला फ्रीमध्ये आणि लवकर पॅन कार्ड काढायचे, तर त्यामुळे आपल्याला इन्स्टंट ई पॅन यावर क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला साईट ओपन होण्यास थोडासा वेळ लागू शकतो. जर तुमचे नेट फास्ट असेल तर येथे तुम्हाला टाईम देखील लागणार नाही. नेटचा प्रॉब्लेम असल्यामुळे आपल्याला थोडा वेळ लागत आहे. तर आपल्याला ई पॅन काढायचे आहे. ई पॅन हे आपल्याला ताबडतोब आणि लवकर भेटते आणि पुन्हा आपल्याला फ्रीमध्ये हे पॅन काढता येते. तर त्यासाठी आपल्याला गेट न्यू ई पॅन यावर क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला डॅशबोर्ड ओपन होतो. तर आपल्याला येथे आपले आधार नंबर टाकून घ्यायचे. आधार नंबर टाकून घ्या. आधार नंबर टाकल्याच्या नंतर I confirm that यावर क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर कंटिन्यू या बटनवर क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला दुसरा व्हॅलिडेट OTP व्हॅलिडेशनचा हा फॉर्म ओपन होतो. याच्यावर I have read the consent term यावर क्लिक करा आणि जनरेट आधार OTP यावर क्लिक करा. जो आपल्या आधारला क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला कंटिन्यू या बटनवर क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, आपली दुसरी स्टेप पूर्ण झालेली. यानंतर आपल्याला तिसरी स्टेप ओपन होते. तर तुम्हाला अशा प्रकारे येथे फोटो, आपला आधार नंबरचे शेवटचे आकडे, आपल्याला येथे नाव, जन्मतारीख, जेंडर, जो मोबाईल नंबर लिंक आहे तो दाखवते आणि आपला ॲड्रेस हे आपल्याला कन्फर्म करून घ्यायचे आणि कंटिन्यू या बटनवर क्लिक करायचे.
मित्रांनो, जर आपल्या आधारला ईमेल ID link नसेल तर व्हॅलिडेट ईमेल ID करून ईमेल ID टाकून घ्या, अन्यथा कंटिन्यूवर क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे आपले पॅन कार्डचा फॉर्म सबमिट झालेला आहे. तर आपल्याला 1 ते 2 तासाच्या मध्ये आपल्या मोबाईलवर एक मॅसेज येतो. मॅसेज आल्याच्या नंतर आपल्याला कशा प्रकारे डाउनलोड करायचे हे आता आपण पाहूया.
मित्रांनो, जेव्हा आपल्याला पॅन कार्ड अप्रूव्हल झाला म्हणून मेसेज येतो तेव्हा आपल्याला आपले पॅन कार्ड कशा प्रकारे डाउनलोड करायचे आजच्या या शॉर्टकटमध्ये आपण पाहणार आहोत. आपण अगोदर पॅन कार्ड कशा प्रकारे अप्लाय करायचे हे पाहिले आहे आणि आता आपण आपल्याला मेसेज आल्याच्या नंतर पॅन कार्ड डाउनलोड कशा प्रकारे करायचे हे आता पाहत आहोत. तर आपल्याला सर्चमध्ये इन्कम टॅक्स अशा प्रकारे सर्च करा. सर्च केल्याच्या नंतर जी पहिली साईट येते त्यावर क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, इथे आपल्याला इन्स्टंट ई पॅन यावर क्लिक करून घ्या. क्लिक करून घेतल्याच्या नंतर मित्रांनो, जर तुमचे नेट स्लो असेल तर थोडा इथे लोड घेण्यास वेळ लागतो. तर आपल्याला अगोदर आपण नवीन पॅन कार्ड अप्लाय केले तेव्हा गेट न्यू ई पॅन यावर क्लिक केले होते. तर आपल्याला डाउनलोड ई पॅन किंवा चेक स्टेटस यावर क्लिक करायचे. या कंटिन्यू बटनवर क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, आपल्याला इथे ज्या व्यक्तीचे आधार नंबर टाकले होते त्या व्यक्तीचे आपल्याला इथे आधार क्रमांक टाकून घ्यायचे. आधार नंबर टाकल्याच्या नंतर मित्रांनो, आपल्याला कंटिन्यू या बटनवर क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, आपल्या मोबाईलवर एक OTP येतो. तो OTP आपल्याला भरून घ्यायचा आणि आपल्याला कंटिन्यू या बटनवर क्लिक करायचे. मित्रांनो, OTP टाकल्याच्या नंतर आपल्याला कंटिन्यू या बटनवर क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, थोड्याच वेळात आपल्याला अशा प्रकारे डॅशबोर्ड दाखवते. आपण ज्या दिवशी पॅन कार्ड अप्लाय केले होते त्या दिवशीची तारीख आपल्याला अशा प्रकारे दाखवते. तर आपल्याला इथे काय सांगितले, आपल्याला ई पॅन ओपन करताना आपल्याला जन्मतारीख टाकून आपल्याला पॅन कार्ड ओपन करायचे, हे अशा प्रकारे इथे माहिती दिलेली आहे. तर आपल्याला हे पॅन कार्ड कुठे भेटते आपण चला पाहूया. आपल्याला डाउनलोड ई पॅन यावर क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, आपल्या मोबाईलमध्ये पॅन कार्ड डाउनलोड होते. ते कशा प्रकारे ओपन करायचे चला आपण पाहूया. मित्रांनो, आपल्याला येथे आपल्याला जन्मतारीख हा आपला पॅनचा पासवर्ड असतो. तर आपल्याला जन्मतारीख कशा प्रकारे टाकायची, जर ज्या व्यक्तीची जन्मतारीख 01/01/2001 असेल तर आपल्याला 01/01/2001 अशा प्रकारे टाकायचे आणि ओपन या बटनवर क्लिक करायचे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपले पॅन कार्ड आपल्याला इथे दाखवते. तर आपल्याला हे व्हिडिओ कसा आवडला, आपल्याला फ्रीमध्ये लवकरात लवकर अर्जंट पॅन असेल तर तुम्ही 1 ते 2 तासामध्ये पॅन कार्ड काढू शकता. तर अशाच माहितीसाठी Marathi Mahiti Katta या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या गरजू मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, चला पुन्हा भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.